शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर भूषण गोसावी. आज आपण आहोत अ, धुळे जिल्ह्यातल्या चौगाव या गावामध्ये आणि आपले शेतकरी मित्र आहेत, यांनी या गावामध्ये केळीची लागवड केलेली आहे आणि केळीसाठी त्यांनी आपले ग्रीन केअर ॲग्रोची काही प्रोडक्ट वापरले, त्याची आपण माहिती घेणार आहोत. पहिल्यांदा शेतकऱ्याचा परिचय करून घेऊयात. साहेब नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार सर, मी बोरसे जगदीश दिलीप, मुक्काम पोस्ट चौगाव, तालुका जिल्हा धुळे.
बरं अं, बोरसे साहेब, आपली किती एकर केळी आहे, किती हजार झाड लावलेलं आहे?
ही साडेपाच हजार केळीची रोप आहे सर.
ठीक आहे.
तीन साडेतीन एकर क्षेत्र आहे.
तीन साडेतीन एकर क्षेत्र आहे, साडेपाच हजार रोपं आहेत आपली. बरं, तुम्ही ग्रीन केअर ॲग्रोचं कुठलं प्रोडक्ट आणि कसं मागवलं होतं हे जरा थोडक्यात शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे.
मी युट्यूब वरती बघितलं होतं, सर्च करता करता ग्रीन केअर ॲग्रोचं दिसलं मला. मग मी तिथून मी हे सरांना फोन लावला की आपलं प्रोडक्ट कसं काय आहे काय नाही. मग मी ते बघितल्यानंतर सरांचे कॉन्टॅक्ट झाल्यानंतर मी ते मागवलं. मग त्यावेळेस माझी निस्वन चालूच होणार होती, म्हणजे जवळजवळ या सहा हजार झाडांमध्ये पाचशे सातशे झाड निस्वन झालेलं होतं.
ठीक.
मग मी शक्ती म्हणून स्पेशल प्रोडक्ट सोडलं.
शक्ती एन स्पेशल प्रोडक्ट यांनी इथं मागवलं होतं ऑनलाईनच्या माध्यमातनं, हे यांनी इथं मागवलं आणि मग ते प्रोडक्ट तुम्ही वापरलं.
हा. अं, वापरलं.
बरं, हे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला?
एक सारखी वेन झाली, ते वादा पण चांगला लांबला त्याचावाला.
आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो, हे जे समोर तुमच्या समोर हा घड दिसतोय, या घडाची ग्रोथ, त्याचा वादा आणि महत्वाचं म्हणजे विशेष करून सांगायचं झालं तर हे दुसऱ्या वर्षाचं म्हणजे ही पिलबागेचं रोप आहे किंवा पिलबाग आहे आणि पिलबागेमध्ये हे जे समोर दिसतंय हे वजन आणि अशा पद्धतीची डेव्हलपमेंट किंवा खोडाची डेव्हलपमेंट आपण बघू शकतो.
आणि पिलवाई
उन्हाळ्यात इथं पाणी फार कमी होतं, टेम्परेचर भयंकर होतं, तरी देखील या ठिकाणी झालेली निसवण ही एकसारखी एक समान दिसते आणि वादीतलं अंतर हे फार मोठं आहे.
कमी होत,
बरं, हे तुम्ही वापरल्यानंतर तुम्हाला एकसारखी निसवण झाली, वादीतलं अंतरही आपण बघू शकतो की भरपूर मोठं आहे. बरं, अजून काय काय अनुभव तुम्हाला याच्यातनं आले?
आणि त्याच्या ते सोडल्यामुळे पांढऱ्या मुळ्यांची वाढ पण खूप झाली होती.
पांढऱ्या मुळ्यांची वाढ पण भरपूर झाली.
हा हा. आणि त्यानंतर मग आम्ही केळी निस्वन हे झाल्यानंतर मग आपलं हे सुपर बनाना पॉवरचं हे मागवलेलं होतं आम्ही, सायझर म्हणून हे सायझर मागवलेलं होतं.
सुपर बनाना पॉवरचा आपण super banana power super सुपर बनाना पॉवरचाही त्यांनी वापर केला आणि त्यासोबतच अ, शक्ती बनाना सायझर याचाही वापर यांनी केलेला आहे.
कॅल्शियम प्लस. हो.
आणि आपलं कॅल्शियम पॉलिसॅकराइड चोवीस टक्क्यातलं येतं कॅल्शियम प्लस या नावानं, या देखील या प्रोडक्टचा साहेबांनी वापर केलेला आहे.
आणि पनामा.
आणि शक्ती पनामा स्पेशल नावाचं, इथं पनामा रोग आणि करपा भयंकर मोठ्या प्रमाणात डेव्हलप होत होता, तर त्यासाठी त्यांनी शक्ती पनामा स्पेशल नावाचं औषध जे आहे हे ठिबक न दिलेलं आहे आणि शाईनची फवारणी देखील घेतली होती. आणि आपण बघू शकतो की यांची पानं जिथं जिथपर्यंत पानं खराब झाली होती किंवा जिथपर्यंत पनामा पोचला होता, शिगाटोका पोचला होता, तेवढीच पानं, म्हणजे हे निम्म पान यांच्या डोक्यावरचं बघितलं तर निम्मच पान फक्त टोकापर्यंत खराब झालं, बाकी पूर्ण पान हिरवं आहे आणि आजही तसंच उभं आहे. तर या पद्धतीने त्यांना कंट्रोल रोगांवरती लगेचच आला.
हो.
यामागचं महत्वाचं कारण शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, ग्रीन केअर ॲग्रोची सर्व प्रोडक्ट ही सेंद्रिय म्हणजे शंभर टक्के ऑर्गॅनिक आहेत.
शेण.
यामुळं जमिनीची जपणूक होते, जमिनीची सुपीकता वाढते, झाडाला ज्या पद्धतीच्या अन्नद्रव्यांची गरज आहे जमिनीतनं ते त्याला उपलब्ध करून देतं, झाडाचा पूर्ण विकास घडवून आणतं. यामध्ये कुठल्याही प्रकारचे केमिकल वापरलेले नाहीत किंवा कुठल्याही हार्मोनचा वापर यामध्ये आपण करत नाही. शंभर टक्के सेंद्रिय पद्धतीने ही प्रोडक्ट तयार केले, त्यामुळे जमीन ही आपली उपजाऊ होते किंवा सुपीक होते आणि झाडाचं आयुष्य आणि क्वालिटी, आपण क्वालिटी बघू शकता, स्पॉटलेस माल आहे. तर अशी क्वालिटी आपल्याला मिळते. रासायनिक खतांचा वापर आपण यातनं जो करतो आहोत त्याचा पूर्ण फायदा आपल्याला या ठिकाणी मिळताना दिसतोय.
फायदा होतोय.
बरं साहेब, आपण ही जी ग्रीन केअर ॲग्रोची सर्व प्रोडक्ट वापरली तर या प्रोडक्ट संदर्भात आपण समाधानी आहात?
हो, समाधानी आहोत सर.
आणि
आणि ऑर्डर दिल्यानंतर दोन तिसऱ्या दिवसात आम्हाला इथं धुळ्याला मिळून जायचे एस टी महामंडळाला.
ठीक, एस टी पार्सलच्या माध्यमातून ऑर्डर दिल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्यांना प्रोडक्ट इथं उपलब्ध होत होते.
हो.
तर अशा पद्धतीने इतर शेतकऱ्यांना तुम्ही या संदर्भात काय सांगाल?
याच्याविषयी मला माहिती झाली, मी तर वापरलंच, पण त्या इतर शेतकऱ्यांनाही उत्सुक केलं आणि त्यांनाही वापरायला सांगितलं मी.
इतर इतर जेवढे जे शेतकरी मित्र आहेत या सगळ्यांना आपल्या साहेबांनी उत्स्फूर्त केलं, त्या त्या स्टेजला लागणारे सर्व प्रोडक्ट त्यांनी मागवून दिलीत आणि ही सर्व शेतकरी ही आपली आपल्या ग्रीन केअर ॲग्रोच्या ट्रीटमेंटचे लाभार्थी आहेत. आणि या विभागात पहिल्यांदाच या ग्रुपनं इथं केळी केलेली आहे.
हो.
इथं लवकर केळी दिसत नाही, पण सलग दोन वर्ष झाली इथं केळीची लागवड त्यांनी केली आणि सक्सेसफुली करतायत, चांगल्या पद्धतीने करतायत आणि उत्पन्न हे त्यांना चांगल्या पद्धतीने मिळताना दिसतंय.
नाही.
त्या प्रयत्नातनं आपण ही प्रेरित व्हावं आणि केळीची लागवड या भागात केली तर ती सक्सेसफुल होते, ही या माध्यमातून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर तुम्ही शंभर टक्के समाधानी आहात?
शंभर टक्के समाधानी आहोत सर.
म्हणजे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या की कुठंही या औषधाचा वापर केल्यानंतर शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर जे समाधान मिळतंय या समाधानालाच सर्वात जास्त महत्त्वाचं मोल आहे. त्यामुळे अशाच नवनवीन माहितींसाठी आणि केळीतल्या नवनवीन रिझल्टसाठी आमचं इंस्टाग्राम हँडल असेल, फेसबुक I D असेल, फेसबुक चॅनल असेल, यूट्यूब चॅनल असेल, याला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. अशाच नवनवीन माहिती घेऊन आम्ही पुन्हा येऊ. धन्यवाद. धन्यवाद.
नमस्कार.